लोळी कशी आहे जबरदस्त. पण ही लोळी ना इतक्या मोठ्या साईजची आहे ना, ह्या दोन ह्या अंड्यावरची लोळी बघा, अंडी इथं दिसतच असेल तुम्हाला. तर या जेवायला आता आम्ही इथंच बसलो जेवायला बघा. चला परत एकदा आहे ना जाळी टाकायला आलोय आणि आजच्या बारखानल्या माशांचे जाळे आणल्यात, लोळ्या माशांचे जाळे सुद्धा आहे ना आणल्यात आणि ते घेऊन इथं खाली जायचंय आणि जवळ जाऊन बघू काय कसं पाणी आहे ना आणि मासे वरती आता दिसतात का. त्याच्यानंतर आपण जाळी लावू, भेटले तर भेटले मग. तर चला आता बऱ्याचशा लांब जायचं अजून सुद्धा. आणि आजच्याला इतका हवा सुटलाय ना, लय लय हवा आहे. पण या साईडला आहे ना बारीक नदी आहे, तर जास्त नदीमध्ये काही वारा लागायचं नाही, पण पाणी जास्त वाहत आहे त्याच्यामुळे ना जाळे सुद्धा एखाद्या वेळेस थांबायचे नाही असं वाटतंय. तरी सुद्धा ना जाऊन बघू आपण. बघा इतकं उतरून आहे ना खाली जायचंय तरी सुद्धा आहे ना अजिबातच गॅरंटी नाही की मासे भेटतील म्हणून. इथनं वरती आहे ना बरंचसं वरती आणि उतरायला ना थोडं अवघड जात आहे. एकदम एकदम आहे ना असे धसर आहे. आणि आता आलोय एकदम नदीच्या शेजारी आणि बघा या साईडला ना एकदम भारी शेत आहेत. तर रस्ता सुद्धा बघा मस्त आहे पाण्याच्या शेजारी. आता इथनं जायचंय, जवळ आलोय एकदमच. तर चला पहिलं तर पाण्याच्या शेजारी जाऊ. पण नदीमध्ये आहे ना इतकं पाणी सोडलंय ना तर सांगता येत नाही की जाळी लावता येतील म्हणून. नदीच्या शेजारी येऊन बसलोय बघा, इथं थांबलोय आणि इतकं जबरदस्त लोकेशन आहे ना या साईडचं, एकदम स्वच्छ पाणी आहे. मग इथनं सुरुवात होते डायरेक्ट, त्याच्यामुळे एकदमच स्वच्छ पाणी आहे आणि पिऊ शकतोय आपण इथलं तर पाणी एकदम भारी. तर इथं जे ना आता मासे पकडायच्या जाळी लावायच्यात. इकडं पिंकी आहे आणि पिंकी आहे ना थोडे वेळ आता टूब सुद्धा फुगून देते थोडे, मग सोपे जाते, कारण तर आहे ना फुगवायला बराचसा उशीर लागतोय. आता ना टूब झाले फुगून, आता उतरायचंय पाण्यामध्ये इतक्यातच. आता पहिले तर कपडे चेंज करून घेतोय आणि उतरतोय पाण्यामध्ये जाळे लावण्यासाठी. मासे बघू किती भेटतात, काय सांगता यायचं तर नाही, कारण तर आहे ना इतकं पाणी वाहत आहे ना नदीचं, जाळे एखाद्या वेळेस आहे ना अजिबातच थांबणार नाही. तरी सुद्धा आहे ना निवारायला जमलं तर जमलं. आलो इतक्या लांब ना तर लावून तर वागणारच आहे जाळे. तर आता उतरतोय पाण्यामध्ये.
बघा आता चाललेत पाण्यात आणि तिथनं उतरायला सुद्धा जागा नाही, धसार आहे बघा, तरी पण चालल्यात. नीट उतरा. बघा ते एक दिलंय आणि येतो.
इकडं खाली चालल्यात वाटतं.
मोहाल बघितलंय त्यांनी, खांड पेटून देते आता त्यांना.
पाण्यातूनच मोहाळ बघितलंय, ते आता आणतो काढून.
मोहाल काढून आणलंय त्यांनी, लय मोठा आहे.
शालू गेली आणायला बघा. बघा किती मोठा आहे बघा. जाळी झाल्यात काढून, मासे सुद्धा सापडलेत त्यांना.
तर आता आहे ना जाळे सुद्धा काढून आणल्यात, बघू शकताय. हे सगळे ना दोन तीन जाळे लावलेले, त्याच्यामध्ये आहे ना तीन बोटीचे जाळे दोन ह्याच्यामध्ये. तर मासे तर भेटलेत पण पाणी तितके तर नाही भेटले, कारण तर बघू शकता इतकं जबरदस्त वाहत आहे ना पाणी, लय मग लय पाणी वाहत आहे आणि त्याच्यामुळे ना जाळे अजिबातच थांबत नाही. आणि लावली ना जाळी तरी सुद्धा ना अख्खा यो आहे ना कचरा लागतोय जाळ्याला आणि अजिबातच मासे सापडत नाही. तरी सुद्धा आहे ना बऱ्याचशा तिकडं खाली गेलतो आणि तिकडे ना थोडा निवार आहे, त्या साईडला जाऊन जाळी लावल्यात आणि थोडे मासे पण सापडल्यात. तर तुम्हाला दाखवतोच इथं गांजामध्ये जे ह्याच्यात ते मासे दोन मोठ्या साईजचे चिलापे आहे आणि बाकी आहेत ना खवले मासे आहेत आणि दोन तीन लोळे आहेत पण एकदमच मोठ्या साईजचे आहेत. तर त्याला ना अंडे सुद्धा आहेत, तर त्याचे ना वेगळी रेसिपी बनवू आणि चिलापीची वेगळी, तर मजा येणार आहे. बघा तिकडे ना शेवट आहे जाळ्याचा, तर त्या साईडने ना तो काढत येणार आहे. आता ना रोहिदास तर गेला त्या साईडला जाळी काढून येईन तो पण, त्याने पण बरीचशी लावल्या जाळी. तिथनं आहे ना चढायला जागा नाही, तर ह्या साईडने जाणार आहे. बघा इथं आहे ना, इथं पिंकी आहे, तिकडे शालू.
लय भारी जागा आहे इथं ना.
हा एकदम भारी आहे. आणि या साईडला ना नदी अख्खी पूर्ण एकदम भारी आहे, मजा येते या साईडला. बघा इतके मासे सापडलेत. ठेवू का तोपर्यंत इथं?
हा ठेवा इथंच.
तर आता ना बाहेर निघून आलोय आणि कपडे सुद्धा ना बदलून घेतल्यात. आता पिंकीची चालली तिकडे तयारी कालवणाची, मग कालवण बनवायचं आहे ना, त्याच्यामुळे भांडी आहेत कडे आहेत ते देऊन घेते. त्याच्यानंतर आहे ना इथंच कालवण बनवायचं. मासे काढू पहिले तर कढईमध्ये मध ठेवलेलं मागाशी रोहिदासने आणलेलं इथं जवळच, तर ते आता देऊन टाकते मध. तर त्याच्यानंतर आहे ना कालवण बनवायचं आहे. तर मासे दाखवतोच तुम्हाला कोणकोणते भेटलेत. बघा आता पिंकी ना मासे घेऊन आले बघा, तिथं गांजा ठेवलेला ना जिवंत मासे.
तर एकदम ना भारी मासे भेटल्यात, वेगवेगळे मासे भेटल्यात, थोडेच भेटल्यात पण. बघ एकदमच मोठ्या सायचे चिलापी इथं दोन आहेत, इथं एक आहे, इथं एक आहे आणि बाकीचे खवलेत. आणि दोन तीन ना लोळ्यात पण एकदमच मोठे सायचे आहेत. आणि आता आहे ना एकदम अंड्यावर झाल्यात आता त्या. कोणता मासा काढते पिंके?
लोळ्या एवढे मोठे आहे,
लोळ्या. ती एकच सापडली, इतकी मोठी आहे ना लोळी.
किती मोठे आहे बघा. लय अंडे असेल पण
बघा हा एकदम मग इतकी मोठी ना लोळी अजिबातच भेटत नाही. पहिल्यांदाच इतकी मोठी लोळी सापडली बघा. फुल अंड्यावाले आहे बघा, अंड्यावर झाल्यात आता.
याला पण अंडे आहे.
ही सुद्धा एकदम मोठ्या साईजची आहे, पण ही सगळ्यात. आणि अजून एक आहे ती बारक्या साईजची आहे बघा. इतक्यांल्या लोळ्या भेटतात आपल्या आपल्या साईडला इतक्यांल्या, आणि ह्या अशा लोळ्या काही सापडत नाही अजिबातच. तर ह्या तीन लोळ्या ना ह्याचं वेगळं बनवायचं आहे, थोडंच वेगळं बनवायचं आहे. आणि चिलापी घ्यायची बघा एक, इतकी मोठी आहे ना चिलापी बघा. इतके मासे आणि बाकी किती राहिल्यात पिंके?
अजून आहे.
ते तितकेच मासे आणि ते आता पाण्यामध्ये परत एकदा जिवंत ठेवण्यासाठी बघा इतके घेतल्यात. एक चांगल्याच मोठ्या साईजची चिलापी आहे बघा. आणि एकदम स्वच्छ पाणी या साईडचं आणि चिलापीचा कलर ह्यो असा आहे बघा. कारण तर आहे ना चिलाप्यात ना फरक, चिलापीमध्ये आहे ना फरक असतात, काय सफेद पण असतात, काय काळे चिलापे असतात. तर आणि ह्या तीन लोळ्या घेतल्यात, तीन लोळ्या आणि एक तर बारका मासा आहे आंबळी. तर आता आहे ना ह्याच्या ना दोन रेसिपी बनवणार आहे पिंकी, दाखवतोच तुम्हाला काय काय कसं आहे ना. तर तुम्हाला आहे ना कालवण झाल्याच्या नंतर दिसनच, शिजल्याच्या नंतर आहे ना ह्याच्यामध्ये अंडी किती निघतात ना ते दाखवतोच. खास करून तर आहे ना बारकी आपल्या संघ आणि ती अंडी खाईन ह्या माशांचे. बघा पिंकीने केली सुरुवात, आता कापून घेते. पहिले तर चिलापी साफ करते नाही का पिंकी?
हा
तर बघा इथं आहे ना आता पिंकी मासे साफ करते, चिलापीनं पहिले तर साफ करून घेते, त्याच्यानंतर तिकडे शालू सुद्धा आहे ना सरपण काढते. कारण तर सरपणाचं सुद्धा कमी नाही या साईडला बघा, सगळी वाळलेली झाड आहेत इथं. आणि बरेचसे दिवस झाले असंच होतंय, मासे काय अजिबातच जास्त भेटत नाही, विकायला जायला भेटतच नाही मार्केट. समंता तू सरपण आणलं ना? बघा ती रागवली आता, काहीतरी झालं तिला, त्याच्यामुळे ना थांबत नाही तुझी. तर बघा आता रोयदा सुद्धा आलाय आणि त्याला सुद्धा आहे ना थोडे लोळे सापडलेत, त्या पण एकदमच मोठ्या साईजचे आहेत. तुम्हाला दाखवतोच आता जवळून. त्याने काही गांजो नव्हता घेतला, जाळ्यामध्ये आणल्यात काढून. थोडेच भेटल्यात पण एकदमच मोठ्या साईजचे आपल्याला सापडल्यात ना सेम तशाच.
तर ह्या साईडला बघा लोळी कशी आहे जबरदस्त, आणि फुल अंड्यावरती भरलेले आहेत बघा. आता अंड्यावरच्या झाल्यातच चार पाचच आहेत ना, पण एखाद्या वेळेस त्या अर्धा किलोच्या वरती जाणार आहे जवळजवळ. दोन ते तीनच पावशेरमध्ये बसतात आणि पाच सहा झाल्यात ना तर ते तर अर्धा किलोला सुद्धा आहे ना जास्त होते ना एखाद्या वेळेस. बघा ही परत एकदा दाखव बरं, शेम लोळे बघा आणि अंड्यावरच्या आता झाल्यातच. तर मगाशी आहे ना तीन आपण काढल्यात, तर त्याच्यातली ना अजून एखादी घेऊ आणि चार करून आहे ना चार लोळ्यांची रेसिपी बनवू. आता ही घेऊ आपण, दे इकडं बघा ही एक घेऊ आपण, कारण ते तीनच होते आणि हे अजून एक घेऊ त्याच्यात. बघा आता आहे ना कालवण्याची तयारी चालली. इकडे शालू लसूण सोलून घेते, तिकडं पिंकी लोळे साफ करून घेते. आता
अजून आण लोळे.
किती अजून आणू
एक समनसाला
सगळे, किती आपण चौघ पाच जण आहे ना आपण, मग अजून एक आणायला लागणार आहे.
चार जण. हा, पाच जण. हा, तुम्ही एकच आणली.
तर सगळे आता चार झालेत, पण आपण पाच जणच आहे ना, तर मग अजून सुद्धा एक लोळी काढू, मग पाच तरी होतील. काढ बरं एक लोळी अजून एक घेऊन ये. तर बघा शालू आता आणायला गेले, कारण तर लोळे सापडले तर रोहिदास नेते ना स्पेशल लोळ्यांचं जाळ आहे, त्याला चांगल्याच लोळ्या लागल्यात. बघा इकडं नुसते मोठ्या मोठ्या लोळ्या आहेत.
किती मोठे मोठे आहे ना.
तर आजच्याला ना लोळ्यांची रेसिपी सुद्धा चिलापीचं कालवण असणार आहे आणि लोळ्यांचं सुद्धा कालवणच बनवू नाही का पिंके, कालवणच बनवलं त्याचा रस्सा पण चांगला होत.
हा.
तर बघा त्या साईडला मासे ठेवलं जिवंत आणि त्याच्यामधले ना निम्मे तर काढल्यात आणि अजून सुद्धा निम्मे बाकी आहेत, त्याच्यामध्ये सुद्धा आहे ना लोळे मोठे मोठे आहेत, काय खवले आहेत, चिलापी एक आहे, इतके मासे आहेत आणि इथं जाळी ठेवल्यात. तिकडं पिंकी आहे ना मासे साफ करते, मग साफ करून तर झाल्यात, आता धुवून घेते फक्त त्या साईडला लोळ्या आणि इकडे चिलापीचे पीस. चिलापीचं वेगळं बनवायचं आहे आणि लोळ्या माशांचं वेगळं बनवायचं आहे. आणि झाडसुद्धा एकदम भारी बघा, पाणीसुद्धा घेऊ शकते आणि हेच पाणीसुद्धा ना प्यायला सुद्धा ना एकदम भारी पाणी आहे. इथनं जवळच आहे ना डॅम आहे, त्याचं सोडलंय, एकदम भारी पाणी आहे, पिऊ शकतो.
आंब्याचं आपण.
झाड आहे इथं जवळच, तर आंबे आणू आपण. रोहिदास आणि मी जाणार आहे. किती उंच आहे काय सांगता यायचं नाही, मोठं झाड आहे पण खाली आंबे लागल्यात का वरती लागल्यात काय सांगता येत नाही, शेंड्यामध्येच असणार आहे, त्याच्यामुळं रोहिदासला संग घेतलंय. आणि बघा इथं तुम्हाला दिसतच असेल. आता आहे ना रोहिदास काढून घेतोय, एकदम जवळ आहेत पण तरी हात नाही पुरत बघा.
एक तर पाडलंय बघा. बघा बा झाले एकदम मोठ्या साईजचे. ते आपल्याला असं वाटतंय की एकच लागणार आहे. हे बघा किती मोठे आंबे झालेत, मग आंबेच तयार झालेत आता. थोड्या दिवसांनी तर पिकतीनच. तर चला जाऊ तिकडं पाटकेने. आता आहे ना पिंकी आणि शालू तर बनवतच असतील, तयारी चालली त्यांची. हे आंबे कोणाला खायचे समंता? समंताचं चाललंय आता घर.
एवढे मोठे आणले
हा एकदम मोठे झालेत आता,
हा, ते आता तुला खायचे का आंबे? हा
आंबेच तयार झालेत आता, पिकतीनच थोड्या दिवसांनी. तर झाले आता सगळे तयारी. मग आता इस्तो सुद्धा पेटून घ्यायची. बघा मासे तर साफ करून झालेत. या साईडला लोळ्या बघा किती मोठे आहेत, चार पाचच आहेत पण इतके मोठे आहेत ना लोळ्या. या साईडला चिलपी आहे, चिलापी आणि कापून घेतले कांदे, टोमॅटो, मिरची, लसूण.
<laughs> कढई बघा कशी ठेवती, चूल पेटवायची आधीच ठेवायला लागली.
बघा आता आहे ना पिंकीने कैरी सुद्धा कापायला घेतली. तर माशाच्या कालवणामध्ये आहे ना कैरी शिवाय माझी अजिबातच नाही.
नाही राहून दे असंच.
तर इतकी कैरी एकच घेतली ना,
हा
कारण तर आहे ना कालवण मेन म्हणजे ना कमी कमी बनवायचं आहे, त्याच्यामुळं. पहिली कशाची रेसिपी बनवणार आहे?
आधी पहिले लोळे बनवून घेणार आहे ना.
लोळ्यांचं बनवायचं आहे पहिलं, तर त्याच्यानंतर चिलापीचं. कारण तर ना लोळ्यांचं कमी असणार आहे आणि ते आपल्याला कढईसुद्धा आहे ना एकच आहे, त्याच्यामुळे ना कालवण काढून ठेवायचं आहे कशात तरी एका भांड्यामध्ये. त्याच्यानंतर चिलापी.
कढई तापली ती आता तेल टाकून घेते, कैरी टाकून घेते आधी पहिले, मिरच्या आणि कांदा पण लगेच टाकून घेते.
हां
एक कांदा आता एवढं आता शिजवून घेते पहिलं. टोमॅटो पण आता टाकून घेते लगेच. बघा कांदा तर शिजलाय, कांदा मिरच्या लसूण शिजून झालाय. टोमॅटो आता इकडे टाक. वारा तर लय सुटलाय बघा. मसाले आणल्यात.
हा मसाले आणल्यात आणि सकाळी आहे ना एकच रेसिपीचा प्लॅन होता, पण आजच्याला इकडं झाला आहे दोन रेसिपींचा प्लॅन.
घरनं काय मिक्सच आणलेलं आहे ना पिंके तू?
हा, सगळं मिक्स आणलेलं.
एकच रेसिपीचा प्लॅन होता, त्याच्यामुळे ना मसाले कमीच आणलेले, तरीसुद्धा आहे ना थोडे थोडे आपण बनवणार आहे, जास्त नाही, त्याच्यामुळे पूर्ण रे मसाले. तर
तर आता मासे पण टाकून घेते मी लोळे.
बघा मासे बघा एकदम मोठ्या साईजच्या लोळे आहेत आणि बारकनले दोन तीन आहेत मासे. आंबळे आहेत ते, आंबळे तर नाही, थोडे वेगळे मासे आहेत ते.
बरं, ते सेम आंबळ्यासारखंच आहे ना,
हा, आंबळे सारखे सेम असतात ते. आणि ह्याला ना थोडे मोठे खावले असतात.
खायला पण भारी लागतं ते मासे, टेस्टी असते.
बघा लोळे अंड्यावरचे आहेत आणि एकदम मोठ्या साईजचे आहेत ते. आपण
मस्त दिसते बघा.
दोन रेसिपी असणार आहे आणि मजा येणार आहे मेन म्हणजे. तर आता ना त्याच्यामध्ये पाणी ओतून घ्यायचंय, जास्त नाही ना ठेवणार.
थोडंच ठेवणार आहे. मीठ टाकून घेते त्याच्यात आधी, सगळं आधीच टाकून घेणार आहे.
तर आता आहे ना दहा मिनिटात होणार आहे कालवण, जास्त तर काही उशीर लागत नाही माशांच्या कालवणाला. मस्तपैकी आता कालवण सुद्धा शिजलंय. आता आहे ना पाचच मिनिटं लागतील की उतरून घ्यायचंय लगेच. ना एक तर रेसिपी झाली तिकडं लोळ्यांची, आता आहे ना चिलापीची बाकी आहे. बघा ह्याच्यामध्ये सुद्धा आहे ना कैरी टाकायची. तेल सुद्धा परत एकदा पिंकीने टाकून घेतले. आता झाल्याच्या नंतर तुम्हाला दाखवतोच.
आणि कढाई काही धुवून नाही आणली मी, कारण की परत परत
हा, कारण तर काय गरज नाही कडे घेऊन आणायची, ते माशाचंच ते बनवले त्याच्यात आणि ते आताच त्याच्यामधून काढून ठेवले त्या साईडला. बघा या साईडला आहे ना चिलापीचं सुद्धा आहे ना कालवण घातलंय आणि त्याला उकळी सुद्धा आले बघा. आणि बारकेला तर भूक लागलीच, तिला तर पहिले रेसिपी झालीच आपली लोळ्यांची, तिला दिलंय ते कालवण आणि एक लोळी अंड्यावरची आहे ती एकदम मोठ्या साईजची. तर आपण सुद्धा जेवण घेणार आहे पहिले हे कालवण झाल्याच्या नंतरच. होईनच नाही का पिंकी आता?
हा
आता भूक सुद्धा आहे ना लय लागले. कालवण सुद्धा एकदम भारी आहे चिलापीचं.
मस्त ना, छान लागतंय. चाकू दे.
तर बघा हे सुद्धा कालवण झाले आता, हे सुद्धा आहे ना पिंकीने उतरून घेतलंय बघा. झाले आता आहे ना इथं जेवायला बसायचंय. भूक सुद्धा आहे ना बरीचशी लागली आता. मी तर इथंच बसणार आहे. तर आता आहे ना कालवण वाढून घेते पिंकी. किती चार आहेत ना ना लोळ्या, पाच होते बारकीने तर एक खाल्ली अंड्यावरची होती.
हा चार आहे.
तर बघा लोळ्या सुद्धा आहे ना पिंकीने वाढून घेतल्या ते एक एक चारच लोळ्यांचं कालवण आहे बघा.
बाबा
नाही पाच बनवलेले, एक तर बारकीला दिले ते मागाशीच. आणि आता आहे ना चार लोळ्याचं कालवण आणि तिकडं चिलापीचं आहे. तर ते पहिलं तर आहे ना चपाती संग खाणार आहे. बघा हे ताट आले माझं. आणि अंड्यावरची लोळी बघा, अंडी इथं दिसतच असेल तुम्हाला. तर रोयदासला सुद्धा दिलंय. किती चपात्या आहेत ना, चपात्या सुद्धा आहेत.
आज घरनच चपात्या करून आणल्यात बिन तेलाच्या, तेलातल्या नाही.
हा तर या जेवायला आता आम्ही इथंच बसलो जेवायला बघा. दोन दोन आजच्या रेसिपी आहेत लोळ्यांची आणि चिलापीची. तर आता आहे ना मस्तपैकी जेवण जाणार आहे इथंच.
यातला पण द्या तुला कांजे. बघा समंतीला अंडी दिल्यात
मगाशी एक खाऊन बसले, आता परत दुसरे पण दिल्यात.
हा ले उचल, ले उचल,
ना, तिला लय आवडतात अंडी.
धर, धर.
हा कशी खाती मस्त ना.
तर आता आहे ना जेवण घेतोय, भूक लय लागले. जेवण तर नाही येत आम्ही सकाळ सकाळ नदीवरती यायला लागते. इकडं आल्याच्या नंतर रेसिपी बनवायची, त्याच्यानंतरच जेवायचं. तर आता आहे ना जेवणच जाणार आहे घरी, मार्केटला तर काय जायला नाही भेटत आता.
तिकडे तिकडे.
तर बघा आता पिंकी ना मासे सुद्धा आणलेत पिंकीने, इतके राहिलं तरी सुद्धा बघा कालवण बनवून आहे ना दोन दोन रेसिपी बनवलेल्या तरी सुद्धा इतके मासे राहिले. याच्यामध्ये सुद्धा लोळे आहेत आणि एक मोठी चिलापी आहे आणि बाकी खवले मासे आहेत, कोळस मासे आहेत मेन म्हणजे.
आता आहे ना जेवण तर झालंय आणि बऱ्याच तिकडं वरती आता जायचंय, मग इतकं उंच जागा नाही तर आता लय तारमळ होणार आहे. वजं पण आहे, जाळे भिजलेली आहेत मेन म्हणजे, त्याच्यामुळे ना वजं जास्त झालंय. आणि आता आहे ना जायला ना आता अजून सुद्धा आहे ना दहा पंधरा मिनटं तर लागणार आहे वजं घेऊन तितके लांब जायचं अजून. तर चला आता जाते वेळेस सुद्धा दाखवतोय. तर पिंकीने आहे ना, पिंकीने तर पहिलेच ही पिशवी ओळखून ठेवलेली आहे, कारण तर ते आहे ना थोडे हलके आणि जड आहे बघा, ह्याच्यामध्ये टूप आहे.
मगाशी लय मी वजा आणलेलं, मगाशी ही पिशवी आणलेली, आता ही घेणार आहे कारण की मला चढता नाही.
तर मेन मग ना टुपांचं जास्त वजन होत आहे, टूप आहेत आणि जाळे पण भिजलेलेच आहेत. आता बघू, कारण तर बघा इतक्या वरती जायचंय, ती उंच जागा दिसतंय ना त्याच्यावरती तिकडं गाड्या लावल्यात. निघालो आम्ही बघा, सगळ्यांजवळ वज आहे काय नाही काय.
पहिले अवघड.
अजून सुद्धा इकडं वरती जायचंय. तर आलोय आता गाड्यांपाशी बघा, इथं लावलेल्या गाड्या. पिंके कसं वाटतंय?
लय दम लागतंय.
कारण तर इतका उंच जागा आहे ना इथं, लय लांब तिकडे खाली जायला लागतंय. गाड्यांना पिशवी लावून घेतल्यात, दोन्ही गाड्यांना पिशवी लावल्यात. आणि या साईडला सुद्धा आलतो, बरेच लांब आलतो आणि जाळे सुद्धा भरपूर लावलेले, पण मासे काय जास्त सापडलेच नाही. तर आता पाण्याच्याच मुळं जास्त मासे भेटत नाही आणि बरेचसे दिवस झाले मार्केटला सुद्धा आहे ना जायला भेटतच नाही अजिबात, कारण तर मासेच नाही भेटत जास्त, थोडेच भेटतात उगाच एक ते दीड किलो दोन किलो इतकेच सापडतात, त्याच्यात कालवण बनवायला लागतंय आणि विकायला काही जास्त भेटत नाही मग. तर आता निघालोय घरी, एखाद दिवशी भेटतील जास्त मासे, पाणी कमी झाल्याच्या नंतर ना मासे जास्त भेटतील, आता तर नाही भेटत. तर चला आता निघालो आम्ही घरी. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.